शेतकरी कर्जमाफी व इतर मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी या प्रमुख मागणीसह शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग शेतमजूर, मेंढपाळ, मच्छीमार व कामगार यांच्या न्याय मागणीसाठी गुरुवारी दिनांक चोवीस जुलै रोजी सकाळी साडे अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज चौकात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या चक्काजाम आंदोलनात प्रहार काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गटाचे कार्यकर्ते तसेच शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग बांधवांनी सहभाग दर्शविला. परंतु या चक्काजाम आंदोलनाला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची गैरहजेरी होती. यावेळी प्रहार तालुका प्रमुख धीरज आडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे भारत महिंद्रे, काँग्रेसचे अरबाज धारीवाला, राजेंद्रसिंह चव्हाण, सोहेल शेख, गजानन सोरते, लक्ष्मण गादेकर, प्रशांत गोरकर, राहुल राठोड, विनायक राठोड, महेश चव्हाण, नरेंद्र चव्हाण, किशोर कदम, अरविंद राठोड, अतिक शेख, राहुल राठोड, समीर पप्पूवाले, विनायक राठोड, मोहम्मद पप्पूवाले, जमीर खान, हसन खान, किशोर कदम, नितीन पवार, मुरलीधर कांबळे, लक्ष्मण गादेकर, नामदेव जाधव, नरेंद्र चव्हाण यांच्यावर पोलिसांनी स्थानबद्धतेची कारवाई केली. या आंदोलनादरम्यान कोणतीही अनुसूचित घटना घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी चार पोलीस अधिकारी व चोवीस अंमलदार असा चोख बंदोबस्त ठेवला होता. या चक्काजाम आंदोलनात सुभाष चव्हाण, तेजाब जाधव, रणजित राठोड, ज्ञानेश्वर राठोड, दिलीप जाधव, धनराज जाधव, हर्षल राठोड, वीरेंद्र चव्हाण, बालाजी ठाकरे फयासह शेतकरी वर्ग उपस्थित होता.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून पूर्ण ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. आणि गेल्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये प्रामुख्याने बच्चू कडू, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि सर्व जे पार्ट्या आहे या पार्ट्यांनी शेतकऱ्याचा मुद्दा उचलला. महाराष्ट्र राज्याची परिस्थिती जर आपण आज पाहिली तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त होत आहे. आणि या वाचा फोडण्यासाठी आणि या जे सरकार आज महाराष्ट्र राज्यामध्ये सत्तारूढ आहे यांनी त्यांना त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये हा मुद्दा उपस्थित केला होता, लिहिला होता की आम्ही शेतकऱ्यांना न्याय देऊ. परंतु राज्याची परिस्थिती अतिशय खराब असून शेतकरी हा मरतच आत्महत्या करत आहे. परंतु या सरकारचं डोकं फिरलं असं मला वाटते. त्या ठिकाणची परिस्थिती तुम्ही जर अधिवेशनाची पाहिली तर त्या ठिकाणी रमी जुवा आमदार लोक खेळून राहिले, मारापिटी आमदार लोक करून राहिले. हे आमदारकीला शोभते का आमचं त्यांना असं विचारणं आहे. तर महाराष्ट्राच्या राजकारणाचा स्वाभिमानाचा धक्का लागलेला आहे. ज्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती यशवंतराव चव्हाण यांच्या माध्यमातून त्यावेळेला झाली, बाबासाहेब आंबेडकरने लिहिलेल्या घटनेचा पुरस्कार काँग्रेसनं केल्यानंतर लोकशाहीचा लोकशाहीच्या माध्यमातून त्यांना सर्व केलेला आहे. अशा महाराष्ट्र राज्याला काळीमा फासण्याचं काम या महाराष्ट्र राज्याच्या सरकारनं केलेलं आहे. आमचा आजच त्यांना अल्टिमेटम आहे की शेतकऱ्याचे प्रश्न असू द्या, मागासवर्गीयाचे प्रश्न असू द्या, आदिवासीचे प्रश्न असू द्या, सुशिक्षित रोजगाराचे प्रश्न असू द्या, अपंगाचे प्रश्न असू द्या, महिलांचे प्रश्न असू द्या, नोकऱ्याचा विषय असू द्या, या सर्वांना न्याय जर महाराष्ट्र सरकारनं दिला नाही तर या संपूर्ण महाराष्ट्रात एक वेळ अशी येईल की यांना खुर्चीवर बसणं सुद्धा त्यांना त्यावेळेला आम्ही मजबूर करून टाकू. मी या ठिकाणी जास्त वेळ आपला घेणार नाही, परंतु या ठिकाणी मी या सरकारचा मी या ठिकाणी त्रिवार निषेध करतो आणि सर्व पार्ट्यातर्फे आंदोलन आजचं झालं अशी मी या ठिकाणी घोषणा करतो.
मोठे आश्वासन करून सत्तामध्ये बसली आहे. एकीकडे आमचे शेतकरी बांधव दिवस रात्र कष्ट करतात, राबवतात आणि या सत्तेत असलेले या राज्याचे कृषी मंत्री शेतकऱ्यांना भिकारी म्हणतात. अशा या रमी सरकारचा आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो व आमचे जे मागण्या पूर्ण समोर झाले नाही तर आम्ही आमचे हे आंदोलन सतत चालू राहील. एवढे बोलून मी थांबतो. धन्यवाद.
आता कसं होत नाही, आता कसं होत नाही. या महाराष्ट्र सरकारचा, या कृषी मंत्र्याचा शेतकऱ्याचा कर्ज.
जय जवान. या रमी सरकारचं करायचं काय? या रमी सरकारचं करायचं काय? या त्रिमूर्ती सरकारचं करायचं काय? सात बारा कोरा, सात बारा कोरा. जय जवान, जय जवान. या त्रिमूर्ती सरकारचं.